रामराम शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम Majha Balirajaवरती असलेल्या सर्व शेतकरी मित्रांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, गेल्या पंधरा दिवसामध्ये जो पाऊस महाराष्ट्रामध्ये बरसला त्या पावसाने नवीन कांद्याचं नुकसान झालं आणि मित्रांनो ते नुकसान झाल्यानंतर आता निवडणुका तोंडावर आहेत. निवडणुका तोंडावर आहेत म्हटल्यानंतर कांद्याचे भाव वाढायला नको आणि मग कांदा भाव वाढायला नको तर मग केंद्रीय पथक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सध्या दाखल झालेला आहे. तर मित्रांनो, सध्या नेमकं काय चाललंय कांद्याच्या भावाबाबत सविस्तरपणे जाणून घेऊयात. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कांद्याचं नुकसान झालं मग कांद्याचे भाव वाढणार का, तर याबाबत कांदा निर्यातदारांचं नेमकं काय मत आहे, ते काय म्हणत आहेत, किती रुपयापर्यंत कांद्याचे भाव वाढले तर वाढू शकतात, त्यांचं मत नेमकं काय आहे तेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, जेणेकरून आत्ताची परिस्थिती नेमकी काय आहे ती आपल्या लगेच लक्षात येऊन जाईल. मित्रांनो, नाशिकमध्ये पावसाने पन्नास हजार हेक्टरपैकी एकोणचाळीस हजार हेक्टर म्हणजे ऐंशी टक्के क्षेत्रावरील कांद्याचे नुकसान झाले. देशाला कांदा पुरवण्यात नाशिकचा प्रमुख वाटा असल्याने बिहार व महाराष्ट्रातील आगामी निवडणुका पाहता कांदा दराचे गणित जुळवण्यासाठी केंद्रीय पथकाने चांदवड व येवल्यात येऊन बुधवारी चाचपणी केली. तीन दिवसीय दौऱ्यात ते अहिल्यानगर व पुण्यातही पाहणी करणार आहेत. हॉर्टिकल्चर विभागाचे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर नवीन पाटले, डॉक्टर रोहित बिष्ट, हेमांग भार्गव यांनी बांधावर जाऊन तसेच चाळीत साठवलेल्या कांद्याची पाहणी केली. दरम्यान पथक पाहणी करते मात्र कोणतीही मदत शेतकऱ्यांना देत नसल्याचा आरोप कांदा उत्पादक निवृत्ती नेहारकर यांनी केला. पथक अधिकारी शेतकरी हितासाठी आल्याचे भासवतात, परंतु किरकोळ बाजारात कांदा टंचाई भासू शकते का याची चाचपणी ते करतात. शेतकऱ्यांच्या तोंडाला पानेच पुसले जातात असा आरोप रयत क्रांती संघटनेचे दीपक पगार यांनी केला आहे. तर मित्रांनो, केंद्रीय पथक हे यापूर्वीही आलेलं आहे. केंद्रीय पथक येतं आणि केंद्रीय पथक आल्यानंतर शेतकऱ्यांना यापूर्वी काही मिळालेलं आहे का, तर नाही. केंद्रीय पथक येतं ते फक्त कांद्याची चाचपणी करण्यासाठीच येतं की कांदा कमी पडू शकतो का बाजारात, भाव वाढणार का, हे पाहण्यासाठीच केंद्रीय पथक हे येत असतं दौऱ्यासाठी. आता ते नाशिक जिल्ह्यात त्यांनी पाहणी केलेली आहे. ते पुणे तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातही पाहणी करणार आहेत. मित्रांनो, आता यावरून आपल्या एक गोष्ट लक्षात येत असेल की जो काही पाऊस बरसलेला आहे त्यामुळे नवीन कांद्याचं नुकसान हे झालेलं आहे आणि ते नुकसान नेमकं किती झालं आहे, चाळीत कांदा किती शिल्लक आहे हे पाहणी करण्यासाठी आता पथक आलेलं आहे. नवीन कांद्याचं नुकसान झालं, जो कांदा आता काढणीला होता त्याचं बऱ्यापैकी नुकसान या पावसाने झालेलं आहे. त्यानंतरच्या टप्प्यात जो कांदा आहे तो कांदा येणाऱ्या काही दिवसात बाजारात येणारही आहे. परंतु जो काही मधला काळ आहे त्या काळामध्ये कांदा कमी पडू शकतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी हे पथक आलेलं आहे असं आपण गृहीत धरू शकतो. मित्रांनो, आता भविष्यात दरवाढ होईल यासाठी शेतकऱ्यांनी पन्नास टक्क्याहून अधिक कांद्याची साठवण केलेली आहे. राजस्थान आणि गुजरातमधील कांदा हा पंधरा ऑक्टोबरपासून येणार आहे. लाल कांदाही दिवाळीनंतर येणार असल्याने टंचाईची शक्यता कमी आहे. दर जास्तीत जास्त चार ते पाच रुपये किलोने वाढण्याची शक्यता आहे असं मत विकास सिंह, उपाध्यक्ष अखिल भारतीय कांदा निर्यातदार संघटना यांनी व्यक्त केलेलं आहे. मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलं असेल की यांनी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांनी दरवाढ होईल यासाठी पन्नास टक्क्याहून अधिक कांदा हा अजूनही साठवून ठेवलेला आहे. राजस्थान आणि गुजरातमधील कांदाही जो नवीन कांदा असतो तो पंधरा ऑक्टोबरपासून बाजारात येणार आहे. त्यानंतर आपला जो लाल कांदा आहे महाराष्ट्रातील जो दुसऱ्या टप्प्यात आहे तोही दिवाळीनंतर बाजारात येऊ शकतो. आणि मित्रांनो, अशी परिस्थिती सध्याची आहे. कांदा निर्यातदार विकास सिंह यांच्या म्हणण्यानुसार जास्तीत जास्त चार ते पाच रुपये किलोपर्यंत भावही वाढण्याची शक्यता आहे असंही त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलं असेल की सध्याची परिस्थिती बाजाराची नेमकी कशी आहे आणि जे काही इतर आहे कांद्याची परिस्थिती तीही आपल्या लक्षात आली असेल. मित्रांनो, आता जी सध्याची परिस्थिती आहे ती मी आपल्याला या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. आपला कांदा ठेवायचा की विकायचा ते आपण आपलं ठरवायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.